Happy Diwali.
Happy Diwali.
Hello friends, तर दिवाळीचे सगळ्या दिवसांचा व्हिडिओ मी एकाच ह्याच्यामध्ये पोस्ट करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माहिती का? थांब, असं पोट थंड राहू दे, ताट थंड राहू दे. झालं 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 झालं. ओले माझे सोनू, चला आंदोली तलायला चला. नमस्कार, तर तुम्हा सर्वांना आमच्याकडनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.
शुभ दीपावली. हॅपी दिवाळी पण बोल. Happy Diwali,
Happy Diwali.
Happy Diwali.
happy Diwali. So आता ह्या वर्षी हे सगळे फराळ बनवले आहेत आम्ही.
Happy Diwali.
आम्ही ह्या वर्षी बनवले चिरोटे, शेव, पातळ पोह्यांचा चिवडा, ही लेयर्सवाली करंजी, ह्या छोट्या करंज्या, नंतर शंकरपाळ्या, अनारसे, सो मख्याचा चिवडा, रव्याचे लाडू, चकल्या, बेसनाचे लाडू, बारीक शेव पापडी. खावा सुरू करा.
चला सुरुवात
घ्या Aaradhya.
घ्या.
अभ्यंग स्नान करून आम्ही सगळ्यांनी फराळ खाल्ले. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस छानशी अशी रांगोळी काढली होती आणि आता आम्ही लक्ष्मीपूजन करत होतो.
अद्वैत, हे नको दोरे घेऊस.
चल बाय.
डॅडी आता मी रांगोळी जाऊ काय? जवळ जाऊ काय? जवळ जाऊ काय?
लाव.
अरे
फुलगेट नाही येत है ना. हो हो. हां, ते पाऊस आहे, उडूया थांब.
ठेवू काय?
हो ठेव थांब.
आता आम्ही बाहेर आलो आहे. सो इथे मुलांना दिवाळीचं आपल्याला इंडियामध्ये जसं मिळतं तसं तर सगळं काही मिळत नाही, पण जे काही थोडंफार भेटलं फुलभाजी वगैरे ते जरासं
ते
पाऊस
उडवतोय.
पाऊस
हो पाऊस आहे हातात. <laughs> जा तू पण उडव.
पाऊस आहे, पाऊस पाऊस आहे.
हा. अरे हो हो गोल गोल फिरव असं. हम्म. हम्म.
सो ही मी पाडव्यासाठी मेहंदी काढली होती. सो आज आहे पाडवा, तर पाव पाडव्याची ओवाळणी चालू आहे इथे.
लाव पायाला लाव त्याच्या दीदी. थोडं एक एक ड्रॉप लाव. हा बस, हाताला लाव. हो हो, राहू दे पोट पोट.
पाच
मा-
चल दीदी, पाटील लाव.
तू
लावलं.
तू पण.
दीदी लाव गालाला.
हम्म. अरे
लावतेस का एक मिनिट?
हा हा, ओके. हम्म, ओके. ए, मम्माकडे बघ.
तुला किती पैसे द्यायचे होते परत? तुझे
हा, आरतीमध्ये ठेवा तुम्ही व्यवस्थित. हा, व्हेरी गुड. झाला. आता दीदीच्या पाया.
दोन्ही हाताने आशीर्वाद दे. तुझे काय तो मनातल्या मनात सांग. सगळा
अशी झाली भाऊबीज सेलिब्रेट. आणि मग हे मी थोडेसे फराळ इथे नेबर्सला दिले होते. आणि.